टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हां.
Sachin Bhaiya Pawar आहेत का?
हां, बोलतोय. कोण बोलतोय आपण?
मी सोनल श्रावण गांगुर्डे, श्रीरामपूरवरनं बोलते आहे.
श्रीरामपूर तालुका, अच्छा, नगर जिल्हा.
हां हां, नगर जिल्ह्यामधून बोलते.
बर.
सर मी सर म्हणजे मी ना भरपूर दिवसापासून तुमचा नंबर शोधू राहिले आणि तुम्हाला कॉन्टॅक्ट पण करते त्या नंबरवर, पण तुमचा फोन लागत नाही आहे.
बर बर, बोला ना, बोला, काय विषय?
हां, माझ्या मागं एवढा मोठा प्रॉब्लेम झाला आहे का म्हणजे माझ्या म्हणजे माझं लग्न झालेलं आहे, मला सात वर्षाचा मुलगा आहे.
बर.
माझ्या नवऱ्याने ना पहिलं लग्न झालेलं होतं, पण मला माहीत नव्हतं. आणि मला जेव्हा सातवा महिना चालू झाला ना तेव्हा माहीत झालं की त्याला तीन मुलं एक मुलगा आहे, पण ते मुलगा काही खाली करता आला नाही मला. मग मी साडेनऊ वर्षापासून त्याच्यासोबत राहत होते आत्तापर्यंत.
बर.
आणि आता
हे कॉल रेकॉर्डिंग यूट्यूबला, फेसबुकला पडते, माहिती आहे ना तुम्हाला?
मला ते नाही जमत.
म्हणजे
म्हणजे ते कॉल रेकॉर्डिंग ते मी ब बघितलेली तुमची.
मग तेच एक कॉल रेकॉर्डिंग जसे तुम्ही ऐकून बघा बघून कॉल केलाय ना, तसंच हां, मग तसेच ते तुमच्यासारख्या अडचणीमध्ये असतात ना, तसे मदत मागण्यासाठी असं कॉल करतात.
हो, मी सगळं.
मग हे पण तुमची कॉल रेकॉर्डिंग यूट्यूबला पडते मॅडम.
हो हो ना. हा तर
हां, मग ते तुम्हाला अगोदर सांगायला मी.
सर, पण माझं आज ऐकून तर घेताल ना, म्हणजे मग तुम्हाला उद्याचा निर्णय करता येईल ना.
हो, माझ्याकडून जे होईल ते तुम्हाला मदत करेन मॅडम मी. हं?
नाही सर, मी तुम्हाला आत्ता जे सांगते ते तुम्हाला आत्ता ऐकावं लागेल प्लीज.
हो, बोला बोला, मी पण तुम्हाला अगोदर सांगतोय म्हणलो मॅडम, माझ्याकडून मदत करतोय तुम्हाला असं म्हणून सांगतोय तुम्हाला मी.
हां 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 ऐका ना, तर मग त्यांनी ना त्याने काय केलं आहे, तीन नंबर तिसरी आणलेली आहे नारंगाव साईडच्या, तिला दोन, हा तिसरी आणली, तिला मोठ्याला दोन.
तिसरी बायको आणखी पहिले दुसऱ्यासोबत, नंतर दुसरी तुमच्यासोबत, तिसरी आता दुसरी दुसऱ्यासोबत.
हा, आणि माझ्या सेम मला एकच मुलगा आहे, त्याचा आहे.
मुलं किती तुम्हाला?
आणि लॉकडाऊनमध्ये आमचं लग्न झालेलं आहे ना.
बर. तुमचं पण तुमचं पण अगोदर लग्न झालं होतं का?
हा, माझं जिथं लग्न झालं तिथं त्याने राहू नाही दिलं मला साधं दोन तीन महिने.
नाही नाही, तुमचं पण झालं होतं का अगोदर लग्न?
हो हो.
बरं, असं आहे का मॅटर? बरं, बोला.
आणि मग त्याने तिथं साधं दोन तीन महिने नाही राहू दिलं मला, असा मॅटर केला माझ्या माझ्या नवऱ्याचं का?
त्या माणसाचं त्या माणसाचं नाव काय? त्या माणसाचं, हां, नवऱ्याचं.
श्रावण दशरथ गांगुर्डे.
कुठला आहे प्रॉपर तो?
तो खंडाळा, श्रीरामपूरमध्येच येतोय खंडाळा म्हणून.
खंडाळा, बर, हां.
आणि आता काय झालेलं आहे सर, का त्याने एवढ्या दिवसापासून ती लेडीज आणली, मला खूप मारतो हाणत होता. आता दोन महिन्यापासून माझ्या मुलाला मला एकटं टाकून गेलाय.
बर.
आणि माझ्या नावावर बावन्न हजार रुपये पण कर्ज काढले, ते खाऊ पिऊ लागला, तिला भरू लागला, सगळं काढून सगळं तो गेला निघून. आणि आता डायरेक्ट बोलतो तू माझी बायको नाही, ते पोरगं माझं नाही, बरोबर.
बर. बर.
आणि आता मी इथं जिथं मला आई बाप आहे कोणी सहारा नाही देते, कोणीच म्हणजे कोणीच नाही, मी एकटीच आहे या गावामध्ये.
बर. बर.
आणि इथं राहते ना, इथं त्याचे मित्र येऊन रूम वाजवतात किंवा मला वैताग इथून दामटायसाठी मला वैताग देतात.
बर.
माझ्यापर्यंत मी त्यांच्याशी बोलत नाही, त्यांच्यापर्यंत जात नाही, तर ते मला आता मला या गावाच्या बाहेर काढायच्या मागं लागले.
तर मी आहे ना कालपासनं एकशे बाराला कॉल लावलेला आहे.
बर.
कालपासनं पोलीस वगैरे पण येतात इथं, बरोबर.
हं.
तर पोलिसांनी माझी तक्रार पण घेतलेली आहे. तर आज काय झालं, तर ज्याच्यावर मी आळ घेतली, म्हणजे आळ म्हणजे मी नाही घेतली, तो येऊन दरवाजा वाजवला म्हणून मी त्याच्यावर याचा आरोप दाखल केला.
बर. बर.
तर तो बोलतोय, रात्री तो परत आला आणि त्याने मला शिव्या गाळ्या भरपूर केल्या.
हां.
दिवस निघाला आज, तर त्यांनी मला काय केलं, धमक्या द्यायला चालू केलंय का तू ये गाव म्हणजे तू ग्रामपंचायतमध्ये ये, असं कर.
बर.
आणि या ग्रामपंचायतमध्ये मी मदत अगोदर घेतली होती ना, ज्या टायमाला मला मारलं होतं ना माझ्या नवऱ्याने, तर त्या टायमाला त्यांनी मला मदत केली नाही ग्रामपंचायतनी.
बर.
आणि मग आज मी त्यांना काय बोलले, जेव्हा मला तुम्ही मी तुम तुमची मदत मला लागली तेव्हा तुम्ही मदत नाही केली मला, मी नाही येणार ग्रामपंचायतमध्ये.
बर. बरोबर.
तर या यांनी ना लगेच हे गावकरी पोलीस लोक ओळखीचे ना, तर गावकऱ्यांनी लगेच पोलिसांना एकच्या दोन सांगितलं, म्हणते आम्हाला शिव्या देते. पण मी शिव्या बिव्या सर काहीच नाही दिलेलं आहे. माझ्या लेकराची शपथ घेऊन सांगते मी.
बर.
मी एकटी एकटी लेडीज पडले ना म्हणून हे मला मदत नाही करत आहे. आणि मला या गावाच्या बाहेर म्हणजे इथून रूम पण खाली करायला लावलंय. मी जाणार कुठे आहे?
तुमचे आई वडील?
मला साथ कोणी नाही देत, माझे भाऊ बिऊ मला कोणीच नाही. मी सकाळी हा भावाला फोन केला तर भाऊ बोलला ते यायचं नाही जायचं नाही बोललाय.
भाऊ तुमचे? म्हणजे बरोबर. मग त्यांना न विचारता तुम्ही पहिले लग्न तोडले वाटतंय, बरोबर?
केलं पण मग आता सगळे गोड झाले होते माझ्याशी.
नाही नाही नाही, तुम्ही जे पहिले तोडलं त्याच्यामुळेच ते राग रागात असेल ना?
हा
पहिले तोडलं ते पहिले तोडल्यामुळे.
हा हा पण ते गरीब आहे सर, त्यांना एक पोलीस भानगडी आहे, त्यांना सहन नाही होत. ते खरंच लय गरीब आहे, ते वट वीटभट्टीचं काम करतात माझे भाऊन ते.
कोण कोण? बरं, मग तेच ना, गरीब लोकांना हे हे आपलं घर भलं, आपलं काम भलं, आपलं जेवण भलं, आपलं फॅमिली भलं, एवढं एवढं असतं.
हा
आणि तुम्ही जर असं चुकीचं काम करत असेल तर कशाला लक्ष देणार?
हा हा आणि पण मग मी इथं इथं म्हणजे मला हे राहू पण देत नाही, काहीच नाही. मला जिथं वा- मला लगेच मारतोय हा. माझा मुलगा नाही आहे, असं नाही आहे, मग मला सांभाळत पण नाही आहे. मी कोणाच्या भरोश्यावर राहणार आहे?
वय किती तुमचं?
माझं तेवीस वय आहे.
आता तेवीस वयात तुम्ही असलं तुम्ही असलं काम केलंय, तुम्हाला वाटतं असं कसं काय वय सगळं हा? असं बी पाऊल उचलायचं आहे ना. किती वर्षाला तुमच्या असं त्या माणसासोबत राहत होतो?
आता मी स कोणत्या याला आत्ता आणली तिच्यासोबत का?
हा.
तिच्यासोबत त्याने आधी पण आणली होती, दोन तीन महिने झाले तेव्हा तिला नेऊन घातलं, परत तो घेऊन आलाय दोन महिने.
नाही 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 नाही, तुम्ही किती वर्ष झालं त्या माणसासोबत राहायला होता?
मला साडेनऊ वर्ष झाले, माझा मुलगा सात वर्षाचा आहे.
बापरे, लग्न किती वर्ष झालं तुमचं?
अं, माझं व माझं दोन हजार पंधरामध्ये झालेलं आहे.
किती वर्षाचं असताना तुमचं लग्न झालं तुमचं?
माझं आता किती, मी सतरा अठरा वर्षाची असेल तेव्हा, म्हणजे कमी असेल, कारण की माझं अं, आधार कार्डवर जन्मतारीख भरपूर आहे.
शिक्षण काय झालं तुमचं?
आधार कार्डवर जन्मतारीख भरपूर आहे, शहाण्णवचा.
शिक्षण शिक्षण काय झालंय?
माझं अकरावी झालेलं आहे.
मग अकरावी झाले, तुम्ही शिकलेले असता असताना सुद्धा तुम्ही तसल्या माणसाला, ते समोरचं वय किती वय आहे त्या मुला व्यक्तीचं?
काय झालं त्यांचं?
त्या व्यक्तीचं वय वय?
त्यांचं आसन म्हणजे एकतीस बत्तीस असेल, तेहतीस.
मग तसल्या माणसासोबत तुम्ही राहता म्हणलं किती चुकीचं आहे, हा?
पण मग त्याने माझ्याशी मला कुठंच राहू नाही, जिथं मी राहत होते तिथं त्याने डायरेक्ट सांगितलं की माझ्यासोबत आहे.
काय काम करतो तो? काय काम करतो तो?
तो काम बी मग हे असंच कुठं पण काम करतो आणि चोऱ्या माऱ्या पण करतो कधी कधी.
हम्म, काय चोऱ्या माऱ्या करतो?
तुम्ही म्हणजे सांगू नका कोणाला हे चंदनचं वगैरे.
चंदनचा?
हा, माझं नाव सांगू नका कोणाला.
बरं, काय नाव त्याचं पूर्ण?
श्रावण दशरथ गांगुर्डे. आणि त्याचे मित्र.
तुम्हाला फसवतोय, ऐकून घ्या, तुम्हाला फसवतोय म्हणल्यावर ताई त्याला धडा बसू द्या ना.
हा.
असे लेडीजला गोरगरीब मा माता भगिनीला फसवू नये ना. मग कुठल्याही लेडीज का वरीत पडलेले आहेत का?
म्हणजे
त्यांना सांगू नका म्हणता, कुठं सांगू नका, तसल्यांना धडा शिकू द्या ना चांगलं.
म्हणजे म्हणजे मी काय म्हणतेय ऐका, मी आज ह्या परिस्थितीत आहे का मला त्याची कीव सुद्धा नाही येणार.
हा हा
मी म्हणजे माझं नाव गा इथं कळण असं नाही. मी बायको म्हणजे तो तो काय बोललेला आहे, तू मी जेव्हा सुटून येईन ना तेव्हा तुझं काम करून टाकन म्हणे. आणि त्याला सपोर्टला त्याचे भरपूर मित्र आहे.
हा
ते मित्र पण माझ्या परपंचाचं त्याच्यासोबत राहू नाही दिलं माझ्या मित्र त्याच्या मित्रांनी.
बर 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 आता कुठे जेलमध्ये आहे का तो?
नाही नाही, त्याला कोणीच काही करत नाही. गावकरींचे पोलीस लोक ओळखीचे आणि जे ते मित्र आहेत का त्याच्यावाले सपोर्टला मला वैताग द्या ते पण बाहेरच आहेत अजून.
बर
मी तिसरी मी आज चार का पाच महिन्यापासून पोलीस स्टेशनच्या पायऱ्या चढतीये सर.
बर
मला कोणीच मदत नाही केलेली.
हं, बर.
आणि मी भरपूर म्हणजे मदत पण घेतलेली सगळी. एकशे बाराची येते आणि शंभर ते शंभरचा कॉल लागतो ना पोलिसचा.
पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कंप्लीट केलं का तुम्ही?
हा, केलेली मी कालच केलेली आहे.
आता काल केले?
तरी पण हे मला धमक्या देते.
एवढ्या दिवसापासून काल केलं हो तुम्ही?
हा
एवढ्या दिवसापासून तुम्ही काल केलंय का कंप्लीट?
नाही, मी भरपूर पहिले पण एल सी दाखल करून घेतली त्यांनी, ज्यांनी त्यांनी मला मारलं होतं ना तेव्हा मी ऍडमिट होते, तेव्हा पण त्यांनी काहीच नाही केलं त्याच्यावर.
कोणी मारलं होतं? तुझ्या
माझ्या नवऱ्याने आणि त्याच्या मित्रांनी मारलं होतं.
हा, त्याच्या मित्राला पण मारलं होतं का?
हा, तो डायरेक्ट म्हणतो का तुला जर पैसे वगैरे नसले ना तू धंदा कर, नाही तर माझे मित्र आहेत म्हणे, कर म्हणे त्यांच्याशी धंदा, असं म्हणतो. माझे मित्र मोकळेच आहेत.
काय हांडग्या आहे का तो साला? हा,
अहो म्हणजे लय घाण बोलतो मला तो. आता म्हणतो का माझ्या पोटचं लेकरू नाहीये, कोणाच्या तरी पोटचं आहे.
म्हणजे ले मुलगा कोणाचा त्याचाच आहे ना?
त्याचाच मुलगा आहे तो. त्याचे दाखला वगैरे सगळं.
मग असे अशा फॅमिली अशा मॅटरमध्ये तुमचे आई वडील पण कसं सपोर्ट करणार हो तुम्ही असं चुकीचं वागल्यावर? हा
नाही, आई वगैरे सपोर्ट करते पण आई घाबरते म्हणून मी आईला बोलले या मुलाला घेऊन जाय, एवढं मॅटर वाढलाय ना तर तू दोन तीन दिवस त्याला घेऊन जाय, तो आजारी पडतो, एवढा एवढाच मुलगा आहे म्हणून त्याला मी आईकडे पाठवला आज.
हं. असं खूप क्रिटिकल विषय असतो ना, असं काय येड्यासारखं. पहिलं तुम्ही अगोदर एवढं पहिलं तुम्ही ते पहिल्याच्या मिस्टरला तुम्ही सोडून एवढं प- दुसऱ्यासोबत त्याच्यासोबत तलाक दिला का नाही पहिल्याच्या?
आणि तो नाही, तो तो पहिला पण चांगला नव्हता सर, तो आमच्या जातीचा नव्हता तो. माझं तिथं पण
अहो जातपात का तुम्ही जातपात तर काढूच नका. काय असतं हो जातपातीमध्ये? तुम्ही असं विचार करताय म्हणून असं असं भोगत भोगता बघा, लक्षात ठेवा.
नाही, तसं नाही बोलत आहे मी.
हां
म्हणजे त्यांनी टिकवलंच नाही. तो मला बोलायचा तू या जातीची आहे त्या आहे.
मी त्याच्या इथं चांगलं राहून तरी पण यांनी
पहिलं तसं करायचं नाही, तुमच्या आई वडिलांना करायला लावायचं नाही तसं. तुम्हाला जातपात विचारलो का जातपात सांगूच नका तुम्ही.
नाही.
जातपातमध्ये काय असते हो, तुम्ही लोक पूर्ण सगळे पूर्ण दुनियाला बिघडून ठेवले ते.
नाही सर, मी सगळ्या समाजाला धरून आहे. हो.
जातपातीमध्ये काय नसतो, ऐकून घ्या.
माहिती आहे मला.
हा, फक्त मन प्रेमानं जगायला पाहिजे, ऐकून घेता. हे लोक ना येड्यात काढून लोकांना फक्त चुत्यागिरी बनवतात, हरामखोर लोक साले.
हा माहिती आहे. आणि मला आहे ना, म्हणजे आमच्या समाजाचे लोक मला साथ नाही देत, तर मला जे समाज आहे ना ते लोक मला चांगले आहे तुमच्यासारखे.
जातपात करून नुसतं जात जातपात करून.
मला सगळे सपोर्ट करतात, पण हे आमच्या समाजाचे मला सपोर्ट करी नाही, मला गावाच्या बाहेर काढून देते आणि त्याचे मित्र पण शिव्या देते मला काही पण.
मग आता काय दुसऱ्यासोबत लग्न केलंय का त्यांना आता?
कोणी मी?
ते समोर तो दुसरा व्यक्ती तुमचा नवरा.
त्या त्याने लग्न वगैरे काहीच नाही केलं, त्याने फक्त आणली आणि घरात ठेवलेली, राहतो तिथं.
हम्म, ते पण मुलगी मुलगी ते पण मुलगी आहे का त्याचं पण लग्न झालेलं आहे?
तिचं तिला एक ल एका मुलीचं लग्न झालं, एक मुलगी अठरा वर्षाची आहे, एक मुलगा आहे तिला, ती टाकून आलेली.
बापरे, अवघड आहे.
आणि आता मला बोलती का तो माझा आहे, तू जर इकडं आली तुला पेटून मारू म्हणे आम्ही, ती बोलती मला. आणि मला तर त्याच्यापर्यंत जायचंच नाहीये.
हम्म. पोलीस स्टेशनमधले पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केल्यानंतर पोलीस लोक काय म्हणतात?
पण त्याने ते काहीच नाही, ते बोलतात का फॅमिली मॅटर आहे आणि येतात जातात फक्त त्याला विचारतात काय करायचं, म्हणजे त्याला अजून त्यांनी पकडलंच नाही, त्याला विचारलं नाही, हा तिथपर्यंतच गेलाच नाही अजून.
बर, पोलीस लोक गेलेच नाहीत.
हा हे डायरेक्ट त्या गावकऱ्यांच्या म्हणजे गावकऱ्यांचे फोन जाते ना त्यांना, तर हे पोलीस लोक पण थोडेफार पैसे घेते काय काय माहिती, ते पण मदत नाही करत.
बर
ते त्या गावकऱ्यांच्याच बाजूनी बोलतात ते.
बर, तुम्हाला काय मदत करू तुम्हाला अशी इच्छा?
मला अशी म्हणजे माझी मला अशी मदत पाहिजे नाही का त्याला गुंतवून टाका.
गुंतवून टाका म्हणजे?
ते म्हणजे तो माझ्याजवळ राहायच्या लायकीचाच नाहीये आणि मी नाही तर मग मग हे लोक मला
मग आता तुम्हाला कळालं का? तुमचे आई वडील सांगत आई वडिलांना विचारून विचार करायचा ना. आता तुम्हाला वाटत नाही का असं चुकतंय? ऐकून घ्या, असं नाही करायचं.
मला मग
माणूस चुकतो मी मान्य करतो, पण आता पण तुम्हाला सबक बसला ना, कसं शिकलो का नाही याच्यामधून? आता तुम्हाला कळालं का नाही माणूस कसं आहे काय?
मला माहिती झालं कोण कसं आहे काय नाही, म्हणजे मी त्याच्यावर
हम्म. त्याचा नंबर आहे का? त्याचा नंबर आहे का तुमच्यापाशी?
हो आहे.
त्याचा नंबर पाठवा ह्या नंबरला व्हॉट्सअपला, बघू बोलतो त्यांना काय एकदा विचार, तुम्हाला नांदवायचं आहे का नाही विचारतो मी का.
हा. पण मग ऐका ना,
त्याच्यानंतर तुम्ही जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जावा, मी बोलतो पोलिसांना, त्याच्यावर करा तुम्ही कायदेशीर कारवाई.
नाही ऐका ना सर, ऐका ना, मी जर त्याच्याजवळ राहिले ना तर तो मला लय त्रास देईन, मला नाही पाहिजे ना तो आता.
बोला बोला. ठीक आहे, तुम्ही नंबर पाठवा, बघतो मी. हं?
हा.
पाठवा त्यांचा नंबर आणि नाव, बघतो मी. हं?
आणि तो एकलव्याचा तो अध्यक्ष आहे ना, तर तो घाबरत नाही कुणाला.
हा? अरे
तो एकलव्याचा काही लोकांनी त्याला अध्यक्ष वगैरे बनवलेला आहे ना, तर तो कुणालाच घाबरत नाही.
कुठलं?
ते एकलव्य माहिती असेल ना तुम्हाला?
माहीत नाही मला.
नाही माहिती?
नाही नाही.
तर जे आमच्या समाजाचे ते जो एकलव्य राहतो ना त्याला म्हणजे इकडचे लोक भरपूर घाबरतात त्याला.
हां हां, चालेल, काय हरकत नाही, तुम्ही पाठवा मग तुम्ही.
ठीक आहे, चालेल.